फॅटी लिव्हर हा एक ओपीडी, गॅस्ट्रोएंटरोलॉजिस्टच्या ओपीडी मधला खूप कॉमन क्वेश्चन आहे. काही कारणास्तव पेशंट सोनोग्राफी करायला जातो आणि त्याला फॅटी लिव्हर हा सोनोग्राफीवरती येऊन जातो. फॅटी लिव्हर म्हणजे नेमकं काय? तुमच्या लिव्हरमध्ये फॅटचा डिपोजिशन जास्त आहे, फॅटचा कंटेंट जास्त आहे. पाच पर्सेंटपेक्षा पर सेल जर का फॅट कमी असेल त्याला नॉर्मल लिव्हर म्हणता येईल, त्याच्यापेक्षा जास्त असेल त्याला फॅटी लिव्हर म्हणता येईल. फॅटी लिव्हरचे दोन महत्वाचे कारण आपण समजू शकतो. फॅटी लिव्हर म्हणजे एखाद्या पेशंटला आपण जसं ह्युमन इव्हॅल्युएशन झालं, जसं आपण पहिले मानवी जात शंभर वर्ष अगोदर जर का बघत असेल, खायला टायमावरती खायला भेटायचं नाही आणि त्यासाठी आपल्या शरीरामध्ये बरेच काही चेंजेस झाले, जेणेकरून ज्या वेळेला जेवण भेटलं त्यावेळेला खाल्लं आणि ज्या वेळेला खाल्लं त्यावेळेला जर का आपल्या बॉडीला गरज असेल ती एनर्जी म्हणून कॅलरी म्हणून यूज होते, जी गरजेची नाही ते दोन जागेवरती स्टोअर होतो. एक आहे आपला ॲबडॉमिनल बेल्ट, दुसरा आहे आपला लिव्हर, तिथं स्टोअर राहतो. समजा पुढच्या काही दिवसामध्ये दोन तीन दिवस आपल्याला जेवण नाही भेटलं तर जी काही स्टोअर्ड एनर्जी आहे, कॅलरी आहे, ती युटिलाइज केली जाते. दुसरं काय नाही, आपली lifestyle सेडेंटरी आहे आणि त्यामध्ये खाण्याची कंटेंट आणि प्रोसेस फूड आहे, अल्ट्रा प्रोसेस फूड आहे, ऑइली आहे, फॅटी, अशा गोष्टी खाणं जास्त आहे. जो काही एक्सेस कॅलरी आहे तो आपल्या तिथं डिपॉझिट होत जातो आणि तोच आपला फॅटी लिव्हर बनण्यासाठी एक महत्वाचा कारण असतो. त्याच्या व्यतिरिक्त एक महत्वाचं कारण फॅटी लिव्हर होण्यासाठी म्हणजे ड्रिंकिंग एक्सेस अल्कोहोल. तुम्हाला दारू वगैरे पिण्याची काय सवय जास्त असेल तशा कंडिशनमध्ये पण फॅटी लिव्हर बनू शकतो. कोणाला फॅटी लिव्हर कॉमनली होऊ शकते असं जर विचारलं, जर तुम्ही जेवण तुमच्या जितके गरज आहे त्याच्यापेक्षा जास्त करत आहात आणि तुमची lifestyle जर सेडेंटरी आहे, बसूनच काम करताय आणि फिजिकल ऍक्टिव्हिटी झिरो आहे, अशा पेशंटमध्ये फॅटी लिव्हर होण्याची शक्यता जास्त आहे. आणि जर तुम्ही त्याच्यासोबत दारू घेत असाल आणि दारूचं सेवनचं आदत असेल तर फॅटी लिव्हर रिस्क खूप वाढून जाते. फॅटी लिव्हर युजली एक युएसजी मध्येच डायग्नोसिस होतो. तुम्ही सीटी किंवा युएसजी काही कारणास्तव केलेलं असते, त्याच्यामध्ये फॅटी लिव्हर म्हणून तुम्हाला डायग्नोसिस भेटतं. फॅटी लिव्हर डायग्नोस करण्यासाठी कोणतीही मोठी इन्व्हेस्टिगेशन करण्याची गरज नाही. पुरुषांमध्ये तुमचा वेस्ट तुमचा जो काही इंच टेपनं मेजर केला नव्वद सेंटीमीटरपेक्षा जास्त असेल आणि स्त्रियांमध्ये ऐंशी सेंटीमीटरपेक्षा जास्त असेल वेस्ट सर्कम्फरन्स, तर तुम्हाला फॅटी लिव्हर असणे किंवा होण्याची शक्यता खूप जास्त असते. ह्याच्या व्यतिरिक्त फॅटी लिव्हरमध्ये एक लिव्हर फंक्शन टेस्ट म्हणून करतो, जेणेकरून तुमच्या लिव्हरवरती काय डॅमेज होत आहे का, mainly enzyme O T P T enzyme वाढलेले आहेत का, किंवा फायब्रोस्कॅन म्हणून एक महत्वाचा टेस्ट आहे. हे टेस्ट तुमच्या लिव्हरमध्ये फॅट आहे ह्यापेक्षा त्या फॅटमुळे किती लिव्हरला डॅमेज झालेलं आहे, फायब्रोसिस झालेलं आहे हे बघण्यासाठी असतो.
फॅटी लिव्हरचा सगळ्यात महत्त्वाचा सिम्पटम म्हणजे काहीही सिम्पटम नाही. नव्वद टक्के फॅटी लिव्हरचे पेशंट किंवा पंच्याण्णव टक्के म्हटलं तरी चालेल, कोणताही सिम्पटम नसतो. आणि काही पेशंटमध्ये तुम्हाला त्या ठिकाणी थोडंसं हेवीनेस फील होणे, दुखल्यासारखं वाटणे, किंवा जे की आपण फॅटी लिव्हरमध्ये आपण सांगतो हे नॉर्मल लिव्हर आहे, हे अल फॅटी लिव्हर आहे आणि त्यानंतर नॉन हिपॅटिक स्टीटोसिस आहे, त्यानंतर पेशंटला लिव्हर फायब्रोसिस होतो आणि सिरोसिस होतो. सिम्पटम्स सगळे ह्या सिरोसिस फेजमध्ये असतात. म्हणजे तुम्हाला रक्ताची उलटी होणं, पोटामध्ये पाणी जमा होणं किंवा तुमचं लिव्हर फेल होणं, कावीळ होणं, हे सगळे ह्या स्टेजवरती सिम्पटम असतात. हे जो काही पहिली स्टेज आहे ह्या स्टेजवरती तुम्हाला काहीही सिम्पटम नसतात. फॅटी लिव्हर ट्रीटेबल आहे, शंभर टक्के क्युरेबल आहे. फॅटी लिव्हर तुम्हाला जर का कोणीही रेडिओलॉजिस्टनं डॉक्टरने डायग्नोसिस सांगितलं असेल, घाबरण्याची गरज नाही. ह्याला तुम्ही तुमचा आरसा म्हणून समजू शकता, ज्याच्यामध्ये हे सांगतोय की तुम्ही गरजेपेक्षा जास्त खाताय, तुमची कॅलरी इंटेक जास्त आहे आणि कॅलरीचं एक्सपेंडिचर म्हणजे तुमची शरीरावरती काम खूप कमी आहे. तुम्ही कॅलरी इंटेक कमी करा आणि तुमची खाण्याची पद्धत बदला, लेट नाईट खाऊ नका आणि तुमच्या शरीरावरती काम करायला चालू करा. फॅटी लिव्हर रिव्हर्स होऊ शकतो, ट्रीट होऊ शकतो, क्युअर होऊ शकतो. फॅटी लिव्हर हा एक खूप महत्वाचा आजार आहे. फॅटी लिव्हर हा सायलेंट आजार आहे. एखाद्याला कफ होत असेल, कंटिन्यू खोकला होतो म्हणून समजून येतो, त्यामुळे आपण ट्रीटमेंट करतो. ह्याच्यामध्ये तुम्हाला काही सिम्पटमच नाहीये. हा सायलेंट किलर आहे आणि बरेच पेशंटमध्ये आम्ही बघतोय की सिरोसिस मध्येच डायग्नोसिस होतो. त्यामुळे हा एक महत्वाचा आजार आहे, ह्याला आपण सिरियसली घेतलं पाहिजे आणि टायमावरतीच ह्याला ट्रीटमेंट करायला पाहिजे. आणि lifestyle वगैरे बदलून जर का आपल्यामध्ये कमी होत नसेल, अशा पेशंटमध्ये काही गोळ्या औषधांना सुद्धा आपण कंट्रोल करू शकतो आणि lifestyle बदलून आणि आपली खाणंपिणं बदलून ह्याला कम्प्लिटली क्युअर करू शकतो. फॅटी लिव्हरसाठी ट्रीट जगणं, एखाद्याला फॅटी लिव्हर असेल तर त्याच्यासोबत जगणं हे प्रत्येकाचा ऑप्शन आहे, पण फॅटी लिव्हर क्युअर होऊ शकतो, त्याला कोणती ट्रीटमेंटची गरज नाही. तुमची lifestyle बदलणं, तुम्ही त्याच्यावरती काळजी घेणं, तुमच्या शरीरावरती तुम्ही काम करणं, हे सगळे केल्यामुळे तुम्ही बरं होत असेल तर त्याच्यासोबत जगण्याचे काही कारणच नाहीये. जर तुम्हाला फॅटी लिव्हर झालेला आहे, खाण्यावरती कंट्रोल ठेवा, कॅलरी कमी करा आणि तुमच्या शरीरावरती काम करा. तुमचा लिव्हरच फॅटी कमी होणार नाही तर तुमचं ओव्हरऑल शरीर तंदुरुस्त होऊ शकतं.
फॅटी लिव्हर आपण प्रिव्हेंट करू शकतो. तुम्हाला फॅटी लिव्हर नसेल तर फॅटी लिव्हर न होण्यासाठी हाच कॉमन फंड आहे. चांगलं खा, बाहेरचं शक्यतो खाणे टाळा, संध्याकाळी सातच्या नंतर खाणे शक्यतो टाळा, पाणी जास्त पिया, फायबर जास्त खा, अल्कोहोल वगैरे घेऊ नका, बेवरेटेड aerated drinks, cold drinks वगैरे जास्त घेऊ नका. हे सगळं तुमची lifestyle चांगली असेल, खानपीन चांगलं असेल तर फॅटी लिव्हर आपण प्रिव्हेंट करू शकतो आणि त्याच्यापासून दूर राहू शकतो.